श्री स्वामी समर्थ. 3 ऑक्टोबरपासून गुरुवार नवरात्राला प्रारंभ होत आहे. या नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीची ओटी कशी भरावी हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, ओटी भरण्याची पद्धत अत्यंत सारखी आहे. अगदी 90% थोडीफार पद्धत जी आहे ती इकडे तिकडे होऊ शकते, परंतु ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्या यथाशक्तीने तुम्ही ओटी भरू शकता. काही नाही असे ओटीमध्ये अगदी हे टाकलं पाहिजे, महागड्या साड्या दिल्याच पाहिजेत, महागडे दागिने दिलेच पाहिजे असे आवश्यक नाही. तुम्ही आपल्या यथाशक्तीने, आपल्या श्रद्धेने ओटी भरू भक्तीने, भावभक्तीने आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरू शकतो. पण नवरात्रोत्सवमध्ये आपल्या कुलस्वामिनीची ओटी ही भरण्याची अपेक्षा आहे. ओटी भरण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. ओटी कुठे भरायची, ओटीचे महत्त्व काय आहे, ओटीमध्ये काय काय घेतले जाते, ओटीच्या सामानाचे करायचं काय, ओटी कुठे भरायची. तुम्ही ओटी मंदिरामध्ये जाऊन भरू शकता, तुमच्या कुलस्वामिनीच्या मूळस्थानी जाऊन भरू शकता. म्हणजे जसा आता आमचे कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तर एक तर तुम्ही तुळजापूरला जाऊन ओटी भरू शकता, तुमच्या देवीच्या मूळस्थानी जाऊन, कुलस्वामिनीच्या मूळस्थानी जाऊन तुम्ही ओटी भरू, किंवा तुम्ही देवघरात सुद्धा आपल्या कुलस्वामिनीच्या मूर्ती असल्यास तिथे तुम्ही ओटी भरू शकता. अगदी कुठेही तुम्ही भरू शकता, परंतु मी सांगितल्याप्रमाणे ओटी भरा आणि फक्त मनापासून ही ओटी भरायची आहे, श्रद्धेने भरायची आहे. हे बघा, कोणी ओटीमध्ये सोन्या चांदीचे दागिने देतो, कोणी महागड्या साड्या देतो, कोणी देव यायला मुकुट देतो, असं काय काय देवीला दान करतात. प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीने करत असतो. कोणी एवढं मोठं केलं म्हणजे आपण एक छोटा ब्लाऊज पीस भरून ओटी भरली तरी चालेल, आपला ऐकणार नाही ना, असं काही नाही. आपण अगदी 5 रुपयाची जरी काही वस्तू देवीच्या ओटीमध्ये भरली ना, पण ती मनापासून आपण केली तर त्याला खूप महत्त्वाचे आहे. देवी यायला आपल्या भक्तांनी मनापासून केलेली भक्ती जी आहे ती अतिशय प्रिय आहे. बघा, देवीला आपल्या यथाशक्तीने तुम्ही असेल ते द्या. आता बघा, सगळ्यात पहिले ओटीचं मी तुम्हाला महत्त्व सांगणार आहे. ओटीचं काय काय महत्त्व आहे. ओटी म्हणजे आपलं गर्भाशय असतं, तिथे जिथे नवीन जीव वाढतो, म्हणूनच महिलांचीच ओटी भरली जाते.
बघा, मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर तिची जी पहिली ओटी आहे, साखरपुड्यामध्ये पहिली ओटी तिला फळाची भरली जाते आणि मग त्यानंतर सवाष्ण स्त्रीची ओटी बऱ्याच ठिकाणी भरली जाते. बऱ्याच मंगल गोष्टीच्या वेळेस सवाष्ण स्त्री जी आहे तिची ओटी भरली जाते. आई पण आपली ओटी जी जे आपण समजा माहेरी गेलो तर आईसुद्धा आपली ओटी भरत असते. तर नवरात्रामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी बघा, आज कोणता पहिला दिवस असू दे किंवा शेवटचा दिवस असू दे, असून कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. सगळ्यात प्रभावी म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी हे 2 दिवस खूप महत्त्वाचे आहेत देवीची ओटी भरण्यासाठी. त्या दिवशीसुद्धा भरू शकता. तसेच तुम्ही सकाळी जमलं तर सकाळी भरू शकता किंवा संध्याकाळी जमलं तरी संध्याकाळी भरू शकता. पण देवीची ओटी भरा. महिलांना विनंती करते की देवीची ओटी भरा. आणि बघा, यासोबत अष्टमी आणि नवमीला सुद्धा ओटी भरतात. काही स्त्रिया माहिती आहे का, एका एका या 9 दिवसामध्ये 9 वेगवेगळ्या देवींची ओटी भरत असतात. त्यात त्या आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा ओटी भरतात. तुम्हाला नाही शक्य, तुम्ही एकदा ओटी भरा, पण भरा. आणि कशी भरायची, काय काय सामान सगळं आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि त्या ओटीचं नंतर काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगते. शक्यतो बघा, आपल्याला नऊवारी साडी जी आहे ती घ्यायची आहे, ठीक आहे. मग ती काटापदराची असावी. शक्यतो ओटीतली साडी जी आहे ती काटापदराची असली पाहिजे आणि सुती रेशीम असावी. कारण मी सांगते, सुती धाग्यामध्ये देवताकडून येणाऱ्या सात्विक लहरी आहेत, त्यात येऊन धरण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणामध्ये असते. तर त्यामुळे देवी आईला आपण जी कुठली साडी अर्पण करणार आहोत ती ओटीमध्ये शक्यतो सुती असावी. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण ओटीमध्ये नारळ घेतला जातो. नारळामध्ये सात्विक लहरी खेचून घेण्याची क्षमता असते, म्हणून देवीला ओटीमध्ये नारळसुद्धा असतो. साडी बघा, साडी जी आहे ती ना पूर्णपणे एकदम घडी करून नाही, बऱ्यापैकी अशी मोकळी करून ठेवायची. अगदी लहान घडी करून जी ताटामध्ये ठेवायची आहे. आणि बघा, आपण कधी कधी ओटी भरतो तर ओटीतली साडीसुद्धा गुरुजी आपल्याला देतात. एखादी ओटीची साडी आली असेल तर ती ना ती कोणाला तुम्हाला कोणाला देऊ नका, तुम्ही कोणाला देऊ नका. तो तुम्हाला मिळालेला मान सन्मान असतो, देवीच्या ठिकाणी मिळालेला तुम्हाला मान असतो. तर त्यामुळे ती तुम्ही स्वतः वापरा, कशी पण असू दे, कशीही असू दे, तरी ती तुम्ही स्वतःच वापरा, कोणाला देऊ नका. ओटीमध्ये काय काय घेतले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता यामध्ये मी काय काय यामध्ये तुम्हाला दाखवते की तांबूलही घेतले जाते. जिथे देवीचे मंदिर असतं तिथं तुम्हाला तांबूल मिळतं. तांबूल म्हणजे आपलं विड्याचं पान. तर त्या विड्याचं पान जे आहे त्यात आहे त्याचं बनवलेलं असतं. जे नागवेलीचे पान आहे त्याचं तांबूल बनवलेलं असतं. तुम्हाला जर आरामात जिथे देवीचे सामान मिळतं तिथे ते मिळून जाईल. त्यानंतर ताटामध्ये साडी ठेवायची आहे. साडी पण तुम्हाला साडीचा कलर हा हिरवा, लाल, नारंगी, पिवळा अशा रंगाची तुम्हाला साडी घ्यायची आहे, जी देवीला आवडतं कलर असावं. त्यानंतर खण घ्यायचं आहे. आता इथे खण बघा, ब्लाऊज पीस हे पण तुम्हाला हिरवा, पिवळा अशा रंगाचे घ्यायचे आहे. शक्यतो सगळ्यांनाच माहिती आहे की ब्लॅक रंग फक्त आपण देवीची ओटी भरताना साडीचा आणि खणाचा कलर घेऊ नये. यानंतर तुम्हाला यामध्ये आपण बघा इथे खोबऱ्याची वाटी, यामध्ये मी सुपारी, बदाम, खारीक आणि हळकुंड तसेच तांदूळसुद्धा घेतले आहे. नारळाची वाटी, नारळाच्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये सुपारी, बदाम, खोबरं, हळकुंड घेतलं. त्यामध्ये तांदूळ पूर्ण वाटी भरून तांदूळ घेतलं. त्यानंतर नारळ घ्यायचा आहे. देवी आईला आपल्याला वेणी घ्यायची आहे. तुम्हाला हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, टिकली, सिंदूर, कानातले, नथ अशा पद्धतीने देवींचा शृंगाराचे दागिने तसेच जोडवे, आरसा, कंगवा घ्यायचा आहे. या अशा सगळ्या देवीच्या या शृंगाराच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर नारळ आणि वेणी या गोष्टी तुम्हाला ठेवल्यानंतर सोबत दक्षिणा तुम्ही 11 रुपये ठेवू शकता, 51 रुपये ठेवू शकता, 101 रुपये ठेवू शकता, 111 रुपये, 121, आपल्याला जेवढे शक्य आहे तर तेवढे तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. सोबतच फळ कुठलं पण असू दे, फळ ठेवायचं आहे. आता ही ओटी घेतल्यानंतर आपला जो पदर असतो साडीचा, हा पदर आपल्या छातीला स्पर्श करायचा आणि मग आपल्याला देवीच्या चरणांची लावायचा. यातल्या सगळ्या गोष्टींना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पदरामध्ये घेऊनही मातेच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यांच्या चरणांना स्पर्श करायचा आहे. मनापासून प्रार्थना करायची आहे. जे काही इच्छा आहे हे काही तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल, काही सांगणं असेल तर ते देवीला सांगायचं. माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, भरभराट येऊ दे, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, काही चूक भूल झाली असतील तर ते मला देवी मला माफ कर. माझ्या यथाशक्ती नेहमी तुझी ओटी भरते आहे, तू तिचं तू स्वीकार कर. असं आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवीची ओटी भरायची आहे. तर कळालं असेल की तुम्हाला अगदी सोपी पद्धत आहे, काही फार लागणार नाही, पण आपल्याला ही देवीची ओटी भरायचीच आहे. बघा, देवीची ओटी नवरात्रीत भरलं ना त्यासारखं दुसरं कुठलं पण पुण्य नाही. अगदी आवडीने भरा, खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. ओटीच्या सामानाचे करायचं काय? त्यानंतर बघा, ह्या ज्या ओटीतले सामान आहे तर बघा कधी कधी आता तुम्ही समजा घरीच भरली तरी आतल्या ज्या नारळ वगैरे या गोष्टी आहे ह्या तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्याचे तांदूळ आहेत ते तुम्ही वापरू शकता, त्याचा तुम्ही खीर वगैरे बनवू शकता. फळ जे आहेत ते तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर बघा, साडी येते तुम्ही वापरू शकतात किंवा एखाद्या समाविष्ट महिलेलासुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः वापरली तरी अतिउत्तम. दक्षिणा आहेत तर दक्षिणा ज्या आहेत त्या तुम्ही वापरू नका, ते तुम्ही देवघरामध्ये ठेवा किंवा एखाद्या मंदिराच्या दानपेटीमध्ये टाका. त्यानंतर जी वेणी वगैरे आहे ती आपण स्वतः वापरू शकतो. अशा ज्या वापरण्याच्या गोष्टी आपण देवीचे अलंकार वगैरे आहेत त्यासुद्धा गोष्टी आपण वापरू शकतो. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जमल तेव्हा देवीची किंवा मंगळवारी शुक्रवारी असं देवीची ओटी भरायची आहे. त्या दिवशी तुम्ही केलं तर अधिक उत्तम असते. कोणत्याही दिवशी करा. तुम्ही वर्किंग वुमेन असेल तर तुम्हाला जेव्हा सकाळी जमेल किंवा संध्याकाळी जमेल त्या त्या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तुम्हाला याचा खूप फायदा होतो. ओटी भरणं हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती आपल्याकडून वर्षातून एकदा देवीलाही ओटी भरलीच गेली पाहिजे. श्री स्वामी समर्थ.